हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण थ्री डी पिकॉकचे फेदर कसे कट करायचे ते देखील बघणार आहोत आणि कटिंग करून घेणार आहोत. तर याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये पिकॉकची बॉडी आपण कटिंग करून घेतली होती आणि सगळे फेदर कसे बनवले ते देखील मी दाखवलेलं आहे. ज्या ज्या नवीन ताई असतील त्यांनी नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, ज्याकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला खूप छान छान असे थ्री डीचे वर्क बघायला भेटतील. हे तर बघू शकता, मोराची बॉडी मी कटिंग करून घेतली होती आणि व्यवस्थित हे साईडने मी कट करून घेत आहे. तर सगळेच फेदर आपण कटिंग करून घेणार आहोत. इथं बघू शकता सगळे फेदर मी तुम्हाला दाखवत आहे रिंग फिरवून. थोडेसे आरी वर्कचे रिंग फिरवलेले आहे मी आणि तुम्हाला व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. खूप सुंदर दिसत आहेत हे फेदर आणि आपण व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत याला. तर इथं डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे मी तुम्हाला की थ्री डीचे पिकॉक कसा बनवायचा, त्याचे फेदर कसे बनवायचे, ते फेदर कटिंग कसे करायचे आणि त्याला त्याचे धागे कसे लॉक करायचे हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान माहिती दिलेली आहे मी की तुम्ही फेदर बनवताना काय काय गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ज्याकरून तुमचा फेदर जे आहे त्याचे धागे नाहीत निघणार आणि व्यवस्थित तुमचा पिकॉक बनेल. तर इथं आपण सगळे फेदर कटिंग करून घेऊया. तर इथं बघू शकता एक एक करून मी व्यवस्थित फेदर कट करीत आहे. तुम्ही देखील असंच काळजीपूर्वक व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता सगळे फेदर मी कट करून घेतलेले आहेत. तर इथं मी किती आहेत हे काउंट करून घेत आहे व्यवस्थित मोजून. आणि तुम्ही तुम्हाला जेवढे फेदर हवे तेवढे बनवू शकता. इथं मी बारा ते तेराच फेदर बनवलेले आहेत आणि इथं घेतलेले आहे मी अगरबत्ती, ज्याच्याकरून मी इथं धागे लॉक करत आहे. तुम्ही देखील असं करायचं आहे, धागे लॉक करून घ्यायचं आहेत, ज्याकरून आपला वर्क खराब होणार नाही आणि दिसायला पण खूप छान दिसतो. तर हे व्यवस्थित टिप दिलेले आहे मी तुम्हाला, हे लक्षात ठेवा की तुम्हाला धागे लॉक करून घ्यायचे आहेत. नाही केले तरी चालतील, पण ते दिसायला खराब दिसतं जे कपडा दिसतो तो, त्याच्यामुळे मी इथं व्यवस्थित लॉक करून घेत आहे. तर पिकॉकच्या बॉडीला आणि फेदरला सगळ्याला आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे अगरबत्तीने.
तर इथं बघू शकता खूप सुंदर असं दिसत आहे, कारण हा वाय व्हाईट कपड्यावर बनवलेला आहे आपण, आणि तुम्ही कुठल्याही कपड्यावर बनवू शकता, पण इथं मी पांढऱ्या कपड्यावर बनवलेला आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं भरपूर तुम्ही फेदर वगैरे मोरा मोराची बॉडी वगैरे बनवून ठेवू शकता असं मल्टी कलरमध्ये, तर तुम्ही कुठल्याही ब्लाऊजवर लावू शकता. तर इथं स्टेप बाय स्टेप कसं आपण मोरा बनवायचा, थ्री डी पिकॉक कसा बनवायचा हे देखील तुम्हाला दाखवत आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का ते देखील नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. थोडा बॅकग्राऊंड आवाजला थोडं इग्नोर करा, कारण बिल्डिंगमध्ये काम चालू आहे त्याच्यामुळे आवाज येत आहे. तर इथं घेतलेला आहे मी फॅब्रिक फॅब्रिक ग्लू आणि ते देखील मी धागे लॉक होण्यासाठी फेदरच्या जे बॅक साईड आहे त्याच्या पाठीमागं मी असे धागे लॉक करत आहे. जे आपले वर्क बनवलेला असतो आपण बीटचा वगैरे ते धागे असतात, तर ते पुढे चालून धागे निघू नाही आहेत आणि आपला वर्क खराब होऊ नये त्यासाठी इथं आपण फॅब्रिक ग्लू लावून याला रात्रभर सुकायला ठेवणार आहे मी, ज्याकरून हे फॅनच्या हवेने सुकेल आणि आपला वर्क खूप छान बनेल. तर हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा थ्री डी वर्क बनवाल तेव्हा तुम्हाला असे धागे पूर्ण लॉक करून घ्यायचे आहेत. तर हा पिकॉकचा वर्क आपला कंप्लीट झालेला आहे. आपण पिकॉकचे फेदर वगैरे कटिंग करून घेतलेले आहेत. तर आता याच्या पुढचा व्हिडिओ आपला ब्लाऊज मेजरमेंटचा येणार आहे. ब्लाऊजवरती मेजरमेंट घेणार आहोत आपण आणि व्यवस्थित मेजरमेंट घेतल्याच्या नंतर हे पिकॉकचे जेवढे फेदर वगैरे आहेत ते व्यवस्थित लावून घेणार आहोत ब्लाऊजवर आणि त्याच्यानंतर आपला थ्री डी पिकॉक कंप्लीट करून घेणार आहोत आपण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की सांगा.